रयत शिक्षण संस्थेसाठी स्वर्गीय दत्तूशेठ पाटील यांचं मोठं योगदान असल्याचं शरदचंद्र पवार यांनी म्हटलं आहे. रयत शिक्षण संस्थेचे रोपटे रायगड जिल्ह्यात आणून या रोपट्याचं वटवृक्ष करण्याचं काम स्वर्गीय माजी आमदार दत्तूशेठ पाटील आणि त्यांचे सहकारी स्वर्गीय जनार्दन भगत आणि स्वर्गीय दिबा पाटील यांनी केलं आहे. आणि याबद्दलचं प्रतिपादन देशाचे माजी कृषी मंत्री आणि खासदार शरद पवार यांनी केलं आहे. नावडे येथे पजो म्हात्रे हायस्कूल आणि आत्माराम धोंडी म्हात्रे ज्युनियर कॉलेजच्या पटांगणामध्ये माजी आमदार तथा रयत शिक्षण संस्थेचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय दत्तूशेठ पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण प्रसंगी ते बोलत होते. शरद पवार म्हणाले, दत्तूशेठ पाटील आणि मी आम्ही दोघांनीही विधिमंडळामध्ये एकत्र काम केलं आहे. दत्तूशेठ पाटील यांचा वारसा बाळाराम पाटील त्याच निष्ठेने चालवत आहे. दहा वर्षांपूर्वी रयत शिक्षण संस्थेच्या konkan विभागाची जबाबदारी बाळाराम पाटील यांच्यावरती सोपवली गेली असून ते आजपर्यंत मोठ्या निष्ठेने ती जबाबदारी पार पडत आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितलंय, विधिमंडळामध्ये अजित पवार आणि रोहित पवार यांच्यासोबत काम करता आलं, तसंच सुप्रिया सुळे यांचं मार्गदर्शन देखील लाभलंय आणि त्यांच्यासोबत काम देखील करता आल्याने दोन पिढ्यांची ही वाटचाल निश्चितपणाने माझ्या आयुष्याला वेगळं वळण देऊन गेली आहे. आणि कामाच्या बाबतीत आपण किती काम करू शकतो याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपला दिनक्रम बघितल्यानंतर मिळाली आहे. आपल्या आदर्शावरती काम करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करतो, तर किती त्रास झाला तरी पक्ष सोडणार नाही, तात्यांनी दिलेली कार्य संस्कृती सोडणार नाही आणि त्यांच्या आदर्शावरती काम करण्याचा प्रयत्न मी शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात निश्चितपणे करणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे. तर शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील आणि जिल्ह्यातील तालुक्यातील कार्यकर्ते या संकटकाळी माझ्या पाठीशी उभे आहे, याचमुळे मला काम करण्यासाठी ऊर्जा मिळते. ते यावेळेस आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांनी सांगितले, पाटील हे सभागृहामध्ये नेहमी शांत असत, पण जेव्हा ते बोलायचे ते मार्मिक बोलत असत. ते पुढे म्हणाले, मी पवार साहेबांचा खूप आभारी आहे, कारण त्यांनी या भागात रयत शिक्षण संस्थेची शाखा उभारण्यास मदत केली आणि त्यांच्याकडे रायगड जिल्ह्यात फक्त konkan एज्युकेशन सोसायटीच होती. या सर्व विभागात आणि सर्व क्षेत्रात आता रायगड विभागाचा प्रथम क्रमांक लागतो, असं देखील ते या ठिकाणी म्हणाले आहे.